Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पक्षाचा या सरकारचं करायचं काय?
आदिवासी बांधवांच्या दफनभूमीचा प्रश्न सोडवावा तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ आदिवासी बांधवांना मिळावा याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. या संदर्भात रणजित भोसले यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाकडे मागणी करीत आदिवासी बांधवांच्या समस्यांचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने दर्शवली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी बोलताना सांगितले की धुळे जिल्ह्यात आदिवासी बांधवांच्या दफनभूमीच्या जागेवर अतिक्रमण करण्यात आलंय. परिणामी जेव्हा दफनभूमीत शव ठेवण्यासाठी आदिवासी समाज बांधव येतात तेव्हा वादाचे प्रसंग घडतात. याबाबत जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली असता त्याची आजवर दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रशासनाने दहनभूमी व दफनभूमी यांचे संरक्षण करावे व ज्या ठिकाणी स्मशानभूमीवर अतिक्रमण आहेत ते त्वरित काढण्यात यावे यांसह अनेक मागण्यांची शासन दरबारी नोंद करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
आदिवासी भिल समाजाची मागणी आहे की आज धुळे शहरामध्ये एकही आदिवासी भिल समाजाच्या कुटुंबाला घरकुलचा या ठिकाणी फायदा देण्यात आला नाही. एकही घरकुल आजपर्यंत मंजूर करण्यात आलं नाही. कुठल्याही प्रकारचं खावटी कर्ज या ठिकाणी मंजूर करण्यात येत नाही. या ठिकाणी जे प्रकल्प कार्यालय, या प्रकल्प कार्यालयातील अधिकारी कर्मचारी अतिशय भ्रष्ट पद्धतीचा कारभार करतायत.
सर्वे देखील केलेला नाही. प्रशासनावर जबाबदारी आहे की गाव तेथे मशानभूमी असली पाहिजे, मशानभूमी त्यांच्या नावावर झाली पाहिजे, कारण की जेणेकरून काही लोक अतिक्रमण करणार नाही. ही आमची प्रमुख मागणी आहे.
यावेळी उत्तर महाराष्ट्र खानदेश आदिवासी आघाडी अध्यक्ष अशोक धुलकर यांच्यासह निंबा हिरे, शामराव मोरे, आनंदा मोरे, देवचंद दळवी, किसन सोनवणे, उत्तम गायकवाड, काशीनाथ भिल, यशवंत सोनवणे, जगन सोनवणे, दादाजी मोरे, ज्ञानेश्वर भिल, जीवन चव्हाण, खटाबाई गायकवाड, नेहाबाई सोनवणे यांसह अनेक आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.